मैंद आला पंढरीस हाती घेऊनी प्रेमपाश. पुढे नाडियले जग नेतो लागो नेदी माग. उभारोनी बाहे दृष्टादृष्टी वेधीत आहे. वैकुंठीहुनी येणे केले पंढरी कारणे. पुंडलिके थारा देऊनी आणिले या चोरा. तुका म्हणे चला तुम्ही आम्ही धरू त्याला. पांडुरंगरूपी मैंद म्हणजे लबाड चोर त्याच्या हातामध्ये प्रेमाचा पाश घेऊन पंढरपूर क्षेत्रामध्ये आलेला आहे. तो सर्व जगाला फसवून अशा ठिकाणी घेऊन जातो की ज्या ठिकाणी कोणीही पोहोचू शकत नाही, त्याचा शोध कोणालाही लागत नाही. आपले बाहू वर करून तो भक्ताची नजरबंदी करतो. या कामासाठी तो वैकुंठावरून येथे आला आहे. या चोराला पुंडलिकाने आपल्या घरी थारा दिलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, चला तुम्ही व आम्ही जाऊ आणि त्याला धरू.